नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीच्या दिवसामध्ये लहान बाळाला किंवा लहान मुलांना बोरन्हान कधी आणि कसं घालावं, बोरन्हान घालताना मुलांना कोणत्या रंगाचे कपडे घालावे, कोणत्या रंगाची चुकूनही घालू नयेत, किंक्रातीला नाही जमलं तर आपण बोरन्हान कधीपर्यंत करू शकतो, कोणत्या वेळेत करावं, अशा संपूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ आपल्या ज्या मैत्रिणींची मुलं 5 वर्षापर्यंतची असतील अशा मैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही बोरन्हान या सोहळ्याविषयीची संपूर्ण माहिती मिळेल. यावर्षी मकर संक्रांत ही 14 जानेवारीला म्हणजेच बुधवारी साजरी केली आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 15 जानेवारीला गुरुवारी करीदिन म्हणजे किंक्रांत आहे. किंक्रांतीच्या दिवशी घरातील लहान मुलांना बोरन्हान हे घातलं जातं. तसं तर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीपासून म्हणजेच किंक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत या कालावधीमध्ये तुम्ही लहान मुलांना कधीही बोरन्हान हे घालू शकता. खरं तर किंक्रांती दिवशी आवर्जून बोरन्हान हे केलं जातं, पण ज्यांना जमणार नसेल तर त्यांनी रथसप्तमीपर्यंत कधीही बोरन्हान केलं तरी चालेल. लहान मुलांचं बोरन्हान का करायचं यामागे एक पौराणिक कथा आहे. असं म्हणतात की करी नावाच्या राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नयेत म्हणून हा विधी करण्यात येतो. हा विधी सर्वप्रथम करी राक्षसापासून बचावासाठी बाळगोपाळ कृष्णावर करण्यात आला होता. तेव्हापासून ही प्रथा सुरू झालेली आहे. लहान मुलं हे कृष्णाचं रूप मानलं जातं, त्यामुळे करी राक्षसाची सावली आपल्या मुलांवर पडू नये म्हणून बोरन्हान करण्याची परंपरा सुरू झाली. आता बोरन्हान हे किती वर्षापर्यंतचं करावं, तर आपल्या घरातील 1 ते 5 वर्षाच्या बाळापर्यंत बोरन्हान करतात. तुमचं मूल 5 वर्षाचं होईपर्यंत तुम्ही 5 वर्ष मुलाला बोरन्हान हे घालू शकता. काही जण फक्त 3 वर्षच बोरन्हान करतात. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. एकूण 5 वर्ष केलं तरीही चालतं. आणि बोरन्हान हे मुलाचं आणि मुलीचं या दोघांचं करतात. तसंच बघा, बोरन्हान हे शिशु संस्कार म्हणून केलं जातं. बाळ जन्माला आल्यानंतर बाळाच्या पहिल्या संक्रांतीला सर्वसामान्यपणे बोरन्हान हे केलं जातं. लहान मुलांना बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात उपलब्ध असलेल्या फळभाज्या जसं की बोर, ऊसाचे तुकडे, गाजर, भुईमुगांच्या शेंगा, कच्चे हरभरे, तिळगुळाचे लाडू, रंगबिरंगी गोळ्या, चॉकलेटं, बिस्किटं अशा सर्व वस्तूंनी लहान मुलांच्या डोक्यावरून आंघोळ घातली जाते आणि यालाच आपण बोरन्हान असं म्हणतो. मूल जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीला लहान मुलांना बोरन्हान घातलं जातं. लहान मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी बोरन्हान घालण्याची परंपरा आहे असं म्हटलं जातं. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सणवारासोबतच बदलत्या ऋतुचक्राचे आपल्या आरोग्यावर चुकीचे परिणाम होऊ नयेत म्हणून ही काळजी घेतली जाते. म्हणजे संक्रांतीनंतर वातावरणामध्ये हळूहळू बदल होत जातो आणि या वातावरणाशी त्याच शरीर सदृढ बनत असतं, त्यामागचं हे शास्त्रीय कारण आहे. बोरन्हान विधी मजा मस्तीमधून केला जातो. या निमित्तानं मुलं फळं खातात, त्यामुळे त्यांना त्यातील जीवनसत्व मिळतात. आता बोरन्हान हे कधी घालावं तर बघा, बोरन्हान हे तुम्ही शक्यतो दुपारनंतर घालावं. सायंकाळी तुम्ही 4, 5, 6, 7 वाजता बोरन्हान हे घालू शकता. जर ज्या दिवशी तुम्ही बाळाला आपल्या बोरन्हान घालायचं आहे त्या दिवशी सायंकाळी आपल्या परिसर स्वच्छ करावा, दारामध्ये छानशी रांगोळी काढायची, आजूबाजूच्या सर्व लहान मुलांना बोलवायचं, तसंच काही स्त्रियांना देखील तुम्ही बोलवू शकता. 5 किंवा 7 सुवासनी बोलवायच्या आहेत. आपल्या बाळाला औक्षण करण्यासाठी तसंच घरामध्ये मोठी चटई किंवा सतरंजी वगैरे काहीतरी अंथरायचं, त्यावरती एखादा पाट किंवा चौरंग ठेवायचा, त्यावरती उत्सव मूर्तीला बसवायचं. म्हणजेच ज्या बाळाला आपल्याला आंघोळ घालायची आहे, बोरन्हान घालायचं आहे, त्या बाळाला त्या पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं. पण त्यापूर्वी तुम्ही बाळाला बघा रंगांचे कुठल्याही रंगाचे कपडे घालायचे आहेत. मुलगा असेल तर त्याला झबलं किंवा सदरा घातला जातो, तर मुलीला खणाचे परकर, पोलकं किंवा फ्रॉक घातला जातो. त्याचप्रमाणे बाळाला कपड्यावर उठून दिसतील असे हलव्याचे पांढरे शुभ्र दागिने घातले जातात. मुलांना बासरी, मुकुट, हार, तर मुलींना माळ, पैंजण, बांगड्या असे हलव्याचे दागिने बाजारामध्ये सहज उपलब्ध असतात. तर ते दागिने आपल्याला घालायचे आहेत. या शृंगारामुळे, या दागिन्यांमुळे बालमूर्ती अधिकच खुलून दिसते, म्हणजेच आपलं बाळ अधिक खुलून दिसतं. आपल्या बाळाला पाटावर किंवा चौरंगावर बसवायचं. पण जर बाळ अधिकच लहान असेल, 6 महिन्याचं किंवा त्याच्या आतील वर्षाचं बाळ असेल तर ते बसू शकत नसेल तर त्या बाळाला घरातील कोणीही मांडीवर घेऊन बसू शकतं. किंवा जर बाळ खूपच लहान असेल तर एवढ्या लहान बाळाला बोरन्हान घालण्याची काही गरज नाही. तुम्ही पुढील वर्षापासून म्हणजेच पुढील संक्रांतीला पण तुम्ही बोरन्हान हे घालू शकता. बाळ खूप लहान असेल तर त्याला त्रास होऊ शकतो, मुलं रडतात, त्यामुळं अगदी 5 वर्षाचं होईपर्यंत आपण बोरन्हान घालू शकतो. उत्सव मूर्ती म्हणजे आपलं बाळ बोरन्हानसाठी तयार झाल्यावर त्या मुलाला आपल्याला पाटावर सर्वप्रथम बसवून घ्यायचं आहे. बाकीच्या लहान मुलांना त्याच्याभोवती गोल करून बसवायचं आहे, कारण जेणेकरून आपण मुलाला ज्या साहित्याने आंघोळ घातली तर ते साहित्य त्यांना खाली पडलेलं सहज वेचता येईल. तसंच आपण ज्या काही स्त्रिया बोलावल्या असतील त्यांना बाळाला औक्षण करायला सांगायचं आहे. आणि बोरणांची पण बघा आपण आधीच तयारी सर्व करून ठेवायची आहे. आता बोरन्हान म्हणजे काय तर बघा, जसं की चिरमुरे, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, बोरं, तिळगुळ, तिळगुळाचे लाडू किंवा तिळगुळाच्या वड्या, रंगबेरंगी गोळ्या, बिस्किटं, हरभरा, चॉकलेटं या सर्व गोष्टींचा समावेश यामध्ये केला जातो. आणि सर्व तयारी तुम्ही आधीच करून ठेवू शकता. एखादं साहित्य नसलं तरी देखील चालू शकतं. आणि अशा प्रकारे सर्व बोरणांची तयारी झाल्यानंतर आपल्या बाळाच्या डोक्यावरती म्हणजेच आपलं जे बाळ आहे त्याच्या डोक्यावरून आपल्याला एखादा रुमाल किंवा टोपी घालायची आहे डोक्यावर आणि मग डोक्यावरती तुम्ही त्याला बोरन्हान घालायचं आहे. आपल्या घरातील मोठ्या व्यक्तींनी म्हणजेच आपली आई, आजी, काकू यांनी बाळाच्या डोक्यावरती एखाद्या पेल्यानं किंवा ग्लासनं किंवा काही ठिकाणी मापण असतं बघा, त्या मापनंसुद्धा सर्व साहित्य डोक्यावर टाकतात, म्हणजेच त्यांना आंघोळ घालतात. तर तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता किंवा मग ओंजळीमध्ये घेऊनसुद्धा तुम्ही घालू शकता. ही माहिती झाली सर्व बोरन्हानाविषयी. आता बाळाला या दिवशी कोणत्या रंगाचा ड्रेस किंवा कोणत्या रंगाचे कपडे घालायचे नाहीत, तर आपल्या सर्वांना माहीत आहे की यावर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे आणि आपल्याकडे अगदी पूर्वीपासून अशी पद्धत, एक परंपरा चालत आलेली आहे की संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे तो रंग आपण संक्रांतीला वर्ज्य करायचा असतो. तर यावर्षी संक्रांती ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे, त्यामुळे आपल्याला यावर्षी पिवळ्या रंगाचे कपडे बाळाला अजिबात घालायचे नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेवा. तसं तर बोरन्हान करताना तुम्ही शक्यतो काळ्याच रंगाचे कपडे घाला, कारण त्यावरती हलव्याचे दागिने जे आहेत ते अधिक उठून दिसतात, त्यामुळं बाळ आपलं अधिकच छान दिसतं. आणि जर तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे घालायचे नसतील तर तुम्ही दुसऱ्या कोणत्याही रंगाचे कपडे घालू शकता, फक्त या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे घालू नका, कारण यावर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे. आणि म्हणून बाकी तुम्ही लाल, हिरवा, गुलाबी अशा गडद रंगाचे कपडे देखील घातली तरी देखील चालतात. बोरन्हानसाठी आलेल्या स्त्रियांना पण हळदी कुंकू लावून त्यांचाही मानसन्मान करायचा आहे. त्यांना हळदी कुंकू लावून तिळगुळ देऊन नमस्कार करायचा आहे. त्यांना एखादं वाणसुद्धा द्यायचं आहे. बाळाला ज्या पदार्थाने आंघोळ घातलेली आहे ते पदार्थ आपण त्याच्या ओटीमध्ये घालायचे आहेत. त्याचबरोबर लहान मुलांना पण आपण ते सर्व साहित्य वेचायला सांगायचं आहे आणि ते खायला देऊ शकता किंवा घरी घेऊन गेलं तरी देखील चालू शकतं, कारण बोरणांच्या माध्यमातून ती सर्व फळं लहान मुलांना या सीझनमध्ये म्हणजे या ऋतूमध्ये पोटात जावीत हा त्यामागचा खरा हेतू असतो. कारण या ऋतूत येणारी फळं खाण्याची सवय त्या बाळांना, त्या मुलांना लावण्याचा हा अनोखा प्रयत्न आहे. बाळावर सगळ्यांच्या प्रेमाचा वर्षाव होऊ दे, बाळ सुबत्तेत नावून निघू दे असा यामागचा उद्देश असतो. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्याकडे लहान बाळ असेल तर त्याचं देखील बोरन्हान हे नक्कीच करा. रथसप्तमीपर्यंत तुम्ही कधीही बोरन्हान हे करू शकता. त्याच्यानंतर बघा, आता आपण जाणून घेऊयात की बोरन्हान करताना कोणता मंत्र म्हणावा किंवा कोणता श्लोक म्हणावा. तर बघा, बाळावरती बोरं टाकताना जे मंत्र आहे ना तो काय म्हणायचा आहे तो सांगते. बोर बोर ये गणपती बाप्पा, ये नारायण नारायण, ये लक्ष्मी ये सरस्वती, ये सकू सकू पाणी दे तुपात लोणचं कालवून दे. त्यानंतर बाळावर फळं, बोर, खोबरं, अन्य गोष्टी टाकताना म्हणायचं, इडापिडा टळो, बाळाचं आयुष्य वाढव. त्यानंतर बाळाला आशीर्वाद देताना बोलायचं, सुखी समाधानी यशस्वी हो, दीर्घायुष्य लाभो, आईबाबांचं नाव मोठं कर. तर बोरन्हानाचा विधी आणि मंत्र आपल्या घराच्या रीतिरिवाजानुसार ठरवले जातात. आपल्याकडे जी पद्धत असेल, जी रीत असेल त्यानुसार तुम्ही मंत्र म्हणायचे, बाळाला आशीर्वाद द्यायचे आणि हे या दिवशी आवर्जून आशीर्वाद द्यायचे आहेत. तर बोरन्हान हा केवळ एक विधी नाही, तर आपल्या संस्कृतीतील आनंदाचा आणि एक उत्सव आहे. या समारंभातील मंत्र, फळं आणि खेळ यामागे मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना आणि शुभेच्छा दिल्या आहेत. बोरन्हानचं नवं रूप हल्ली वाढदिवस, बारसं व अन्य कोणतेही सोहळे हे भव्यदिव्य करण्यासाठी हल्ली पालक वाटेल ते करतात. काही जण हा सोहळा करण्यासाठी खास ऑर्डर करतात किंवा प्लॅन करतात. त्यात विशेष लक्ष दिलं पाहिजे, कारण बघा, बोरन्हान करताना लहान मुलांना डोक्याला किंवा अंगाला लागू नये म्हणून काळजी घेतली पाहिजे. यासाठी छान छोटीशी छत्री वापरू शकता. या बोरन्हानांमध्ये तुम्ही चिरमुरे, लाह्या, छोटी बोरं, चिंचा, गाजरेचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, रंगबिरंगी गोळ्या, हल्लीच्या लहान मुलांच्या आवडीचा विचार करून वेगवेगळी चॉकलेट, गोळ्या, बिस्किटं वापरू शकता. मकर संक्रांतीमधील एक संस्कार आहे, प्रत्येक लहान मुलाच्या घरी आवर्जून करावा. आपल्या परंपराचा असा हा समृद्ध वारसा पुढं नेणं हीच आपली खरी जबाबदारी आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहित करा. तसंच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.